नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आठ डिसेंबर सायंकाळचे साधारणतः साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री तसेच हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्यात राज्यातील हवामान कसे राहील. या हा जो काही गेला आठवडा झाला, गेले सहा सात दिवस जो काही पाऊस झालेला आहे त्यात नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुण्यातील काही भाग, सातारा, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, गोवा, सोलापूर, धाराशिवचे भाग आहे, परभणी, हिंगोली, नांदेडचे भाग आहेत किंवा नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर असा राज्यातील विविध ठिकाणी अवकाळी पावसाच्या नोंदी झाल्या, ज्याबाबत आपण अंदाज आधीसुद्धा दिलेच होते साप्ताहिक अंदाजामध्ये. बाकी राज्यातील असेही काही भाग आहेत ज्या ठिकाणी फक्त ढग राहिले आणि विशेष मोठा पाऊस झाला नाही. यानंतर थंडीचं बोलायचं झालं की सांगितलं की थंडी पुन्हा एकदा माघारी येऊ लागलेली आहे, पुन्हा एकदा थंडी आपल्याला पाहायला मिळते. उत्तरेकडून हे थंड वाऱ्यांचे प्रवाह वाढले, त्यामुळे मुंबईसह उत्तर महाराष्ट्राकडे तापमानात थोडीशी घट झाली. हळूहळू दक्षिणेकडे सुद्धा ही घट जाणवू लागलेली आहे. सरासरीच्या तुलनेत नकाशात पाहू शकतो मुंबईच्या आसपास तापमान सरासरीच्या जवळ आले. इतर ठिकाणी सुद्धा लवकर सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून तापमान कमी पाहायला मिळणार आहे. सध्याची सिस्टीम्स पाहिल्या तर पश्चिमी आवर्त आहे, चक्राकार वारे आहेत, त्याच्यामुळे हिमालयावरती बर्फवृष्टी, पंजाब, हरियाणा, दिल्लीच्या आसपासच्या भागांमध्ये काही प्रमाणात पाऊस सध्या सक्रिय आहे. पण ही सिस्टीम आता जशी पुढे निघून जाईल तसं उत्तरेकडून हिमालयाकडचे बर्फाळ वारे राज्याकडे येतील, त्यामुळे या आठवड्यात पुढील चार ते पाच दिवस तरी आपल्याला हळूहळू थंडीत वाढ होताना पाहायला मिळेल. काही ठिकाणी थंडीची लाटसुद्धा पाहायला मिळणार आहे. बाकी सध्या जर आपण पाहिलं तर सध्या हा भंडारा, नागपूर या ठिकाणी पावसाचे ढग आहेत, तसेच थोडेसे तर ढग हे गडचिरोलीकडे सरकत आहेत तेलंगणाच्या भागातून, त्यामुळे याच्या आसपास एक दुसऱ्या तालुक्यांमध्ये हा गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळेल. बाकी राज्यातील बऱ्याचशा भागांमधील ढग आता नाहीसे झालेत, त्यामुळे या आठवड्यात किंवा आज रात्री किंवा उद्या जसं सांगितलं पाऊस जो काय आहे फक्त आज रात्री गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूरच्या काही भागांमध्ये किंवा चंद्रपूरच्या काही भागांमध्ये होईल. इतर ठिकाणी पावसाची शक्यता नाही. उद्यासुद्धा जे काय थोडीफार पाऊस शक्यता दिसते ते गडचिरोलीच्या एक दुसऱ्या गा भागासाठीच हलका पाऊस होऊ शकतो, अन्यथा राज्यात उद्या हवामान कोरडे राहील. आणि या आठवड्याभरातही जो काही हवामान असेल ते पूर्णतः कोरडे राहील. राज्यात पावसाची शक्यता ही सध्या तरी नाही. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र बनतंय ते तमिळनाडूकडे सरकेल, पण तोपर्यंत राज्यात उत्तरेकडचे थंड वाऱ्यांचे प्रवाह कायम राहतील. उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट ही आपल्याला पाहायला मिळेल. तापमान दहा अंश सेल्सिअसहून कमी बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळेल. सात आठ अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान घसरू शकते. मुंबईच्या आसपासही चांगली थंडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि गुरुवारच्या पुढे जी काय बंगालच्या उपसागरातील सिस्टीम आहे त्याच्यानंतर त्या सिस्टीममुळे वाऱ्यात थोडासा बदल होऊ शकतो, त्यामुळे गुरुवारच्या पुढे हलकीशी तापमानात वाढसुद्धा होणे अपेक्षित आहे. पण गुरुवारपर्यंत तरी राज्यात कडाक्याची थंडी हळूहळू आपल्याला वाढत जाताना पाहायला मिळेल.
बाकी पावसाचा अंदाज नाही आहे सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.